Ganpati Bappa Morya. नमस्कार, मी आहे मिरची आरजे निमी. पुण्याच्या सगळ्यात मोठ्या उत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि आता तर या उत्सवाला महाराष्ट्र राज्याचा उत्सव म्हणूनही घोषित करण्यात आलंय. सगळीकडे भक्तांची गर्दी आहे, ढोल ताशांचा गजर आहे आणि भक्तिमय वातावरण आहे. पण या गर्दीमध्ये आपल्या सुरक्षेची काळजी कोण घेणार? पुणे पोलीस. आणि याच निमित्ताने आज आपण DCP Krushikesh Rawale सरांसोबत विविध गणेश मंडळे फिरणार आहोत आणि जाणून घेणार आहोत गणेशोत्सवाच्या बंदोबस्तामागची गोष्ट. सर, पुण्याचा गणेशोत्सव इतका मोठा आहे, याचं नियोजन आपण कुठून आणि कधीपासून सुरू केलंय?
ज्या प्रकारे पुण्याचा जो गणेश उत्सव आहे, या गणेश उत्सवामध्ये पूर्ण महाराष्ट्रामधनं भाविक येतात, फक्त पुण्याचेच लोक इथे नसतात. तर हे सगळं जे नियोजन आम्ही केलेलं आहे ते एकदम चांगल्या प्रकारे आहे. आम्ही अंदाजा घेतलेला आहे की साधारणतः दररोज 9 ते 10 लाख भाविक हे दर्शनासाठी येतील. हा जो आपला 10 दिवसाचा उत्सव असतो मॅडम, याच्यामध्ये जे त्याचं नियोजन आम्ही साधारणतः 1.5 महिन्या अगोदरपासून सुरुवात केली होती. त्याच्यामध्ये सगळ्या मंडळांना भेटी देणं, त्याच्यानंतर मग त्यांच्याशी बोलणं, वॉक विथ गणपती मंडळ हे असे नवीन उपक्रम घेतले. त्यांच्याकडनं आम्ही कळून पण घेतलं की काय पाहिजे, काय नाही पाहिजे, कशा प्रकारे त्यांना सुविधा पाहिजे, रस्ते कोणते वन वे करता येईल, कोणते टू वे करता येईल, कुठे कुठे बॅरिकेडिंग लावता येईल, कुठे कुठे टर्नस्टाईल्स लावता येईल, असं सगळं नियोजन केलं. आपण जर एक उदाहरण घेऊ शकतो, याचं नियोजन कसं आहे त्याचं मी आपल्याला एक्सप्लेनेशन करेल. हा जो छत्रपती शिवाजी महाराज मार्ग आहे, पुढे जाऊन आपण दगडूशेठ हलवाई गणपती यांचा जो मांडव आहे तो बसलेला असतो. इकडे पूर्ण मोठी रांग लागलेली असते. आता इथे नियोजन म्हणजे काय, तर आम्ही आउटर आणि इनर कॉर्डन असे 2 सर्किट्स बनवलेले आहेत. आउटर कॉर्डन म्हणजे आमचा जो शनिवार वाडा आहे त्याच्या पलीकडे जो रोड आहे तिकडून येणारी जी गर्दी आहे तिकडे त्याला कट ऑफ केलं जाईल, मध्ये लोक येणार नाही. पण लोकांना जर बाहेर जायचं असेल रामेश्वर चौक मार्गे किंवा मंडई मेट्रो मार्गे, तर या मार्गे आम्ही व्यवस्थित त्यांना तशा प्रकारे लीड करू शकतो. म्हणजे मधली गर्दी कमी होईल आणि इथे चेंगराचेंगरीची परिस्थिती नाही राहणार. तसंच जरी आउटर कॉर्डन आम्ही बंद केलेले आहे, ज्या पण ठिकाणी आम्ही आउटर कॉर्डन 7-8 लावलेले आहे, त्याच्यानंतर सुद्धा जे इनर कॉर्डन्स वगैरे आहेत, तर इनर कॉर्डन फॉर एक्झाम्पल एक बेलबाग चौकात लागेल, एक जो पुढे बुधवार चौक आहे तिकडे लागेल. त्या चौकांमध्ये जेव्हा ते कॉर्डन्स लागेल तेव्हा आम्ही कंपार्टमेंट बनवू शकू.
तर लोकांची जर गडबड वगैरे झाली तरी ते या कंपार्टमेंट रिलेटेड च असेल, त्याच्यामध्ये पण 3 सेक्शनमध्ये ते डिवाइड होतील. याच्यामुळे काय आहे की पुढे जर जास्त गर्दी झाली, मग इथे जर आम्ही कंपार्टमेंट हे दिला, इनर कॉर्डन बसून दिला, इकडचे पुढचे जे भाविक आहे सगळे दर्शन करतील आणि पुढे पुढे जात, त्याच्यानंतर मग हळूहळू इकडच्या कॉर्डनला आम्ही लिफ्ट करू आणि मग लोकांना स्लोली जाऊ देऊ. तर अशा प्रकारे एक नियोजन केलेलं आहे. वरतून मागच्या वेळी आपण हा जर चौक बघितला, या साईडला जाण्यासाठी लोकांना ती सुविधा नव्हती, तर यावेळेस आम्ही असं नियोजन केलं आहे की लोक एकतर्फे तिकडे जाऊ शकतात, पण तिकडून लोक येऊ शकत नाही. म्हणजे गर्दी वाढणार नाही, गर्दी लवकरात लवकर कसं गर्दीचा प्रसार होईल हे याच्यासाठी आम्ही नियोजन केलेले आहे.
गणेशोत्सव म्हटल्यानंतर इतकी गर्दी आहे सर, महिलांच्या सुरक्षेसाठी आपण काय करतोय?
जसं मॅडम आपण बघू शकतो, आपण ज्या प्रकारे एक हेल्प डेस्कवरच उभे आहोत त्याच प्रकारे असे हेल्प डेस्क आम्ही जागे जागे ओपन केलेले आहेत. हे हेल्प डेस्क जास्त नाही, एका नागरिकापासून, एका भाविकापासून जास्तीत जास्त 50 ते 75 मीटरपर्यंत असेल. इकडे जो उभा असेल त्यासाठी हे आहे जे इकडचं आणि श्रीमंत दगडूशेठ हलवाई यांचा जो मांडव आहे त्याच्यात जस्ट 10 मीटरवर अजून एक हेल्प डेस्क आहे. अशा प्रकारे हेल्प डेस्क आम्ही जागेजागी लावलेले आहेत. कोणाला जर काही कंप्लेंट असेल, महिलांना, वयोवृद्धांना किंवा लहान मुलांना, हे हेल्प डेस्कला येऊन मदत घेऊ शकतात. याच्यामध्ये काही थेफ्ट झाला असेल, काही त्यांची वस्तू गहाळ झाली असेल तर याची ते कंप्लेंट देऊ शकतात. त्याच्यानंतर मग इथे जागेजागेवर आम्ही CCTV लावून ठेवलेले आहेत. त्या CCTV मार्फत आम्हाला कळेल की काय झालं होतं, काय नव्हतं झालं, नक्की कुठे काय हे असेल. नंतर आमचे गोपनीय स्टाफ सगळीकडे फिरत असेल, चोरो चपके जे आहे त्यांना त्यांच्यावर एक वॉच ठेवायला, त्यांना पकडण्यासाठी. वरतून अजून एक नियोजन केलं आहे की हॉकर्स वगैरे आम्ही इथे येऊ देत नाही. भरपूर वेळा असं होतं की हे फेरीवाले, पथारीवाले यांच्या वेशामध्ये भरपूर सारे क्रिमिनल येतात अशा प्रकारे काही घटना करवायला, तर हे पण आम्ही त्याच्यासाठी पण एक आळा टाकलेला आहे त्याच्यावरती.
बाप्पांच्या दर्शनाला येताना आपण कशी आपल्या सगळ्या मौल्यवान वस्तूंची काळजी घेत असतो, तशीच काळजी आहे ना कोणत्याही अननोन लिंकवर क्लिक करण्यापूर्वी सुद्धा घ्या बरं का, कारण काय तुमच्या त्या एका क्लिकमुळे तुमचं लाखोंचं नुकसान होऊ शकतं. पुण्यामध्ये ट्रॅफिकचा इश्यू या काळामध्ये आपल्याला खूप फेस करायला मिळतो, सो या वेळेला आपण त्याच्यासाठी काय नियोजन करतो?
येस मॅडम, मेट्रोचं येणं त्यासाठी मी म्हणतो एकदम सौभाग्याचं आहे.
अगदी.
तुम्ही इमॅजिन करा मॅडम, मागच्या वर्षी साधारणतः 2.5 ते 3 लाख भाविक हे मेट्रोचा प्रवास करत होते, जेव्हा मेट्रो फक्त स्वारगेटपर्यंत होती, बरोबर, स्वारगेट आणि शिवाजीनगरपर्यंत होती, तेव्हा मंडई आणि कसबाचे मेट्रो स्टेशन रेडी नव्हते. आज आपण जर बघितलं तर मंडई आणि कसबाचं मेट्रो स्टेशन रेडी आहे आणि जवळचे PMCचं पण मेट्रो स्टेशन रेडी झालेलं आहे. एवढे सगळे मेट्रो स्टेशन या कोर एरियाच्या जवळ असल्यामुळे अंदाजे आपण म्हणू शकतो 6 ते 7 लाख लोक ते मेट्रोने ट्रॅव्हल करेल.
मस्त.
आता 6 ते 7 लाख लोकांपैकी 2 लाख, 2 ते 2.5 लाख आपण असे समजू जे रोजच मेट्रोने ट्रॅव्हल करणारे आहे, ते दिन दैले त्यांचे शैली चालू असेल. पण बाकी 5 लाख लोक हे मेट्रोनी नव्याने फक्त गणपती उत्सवासाठी येतील. 5 लाख आपण साधारण म्हणू की एका गाडीवर 4 ते 5 जण बसतात, तर 5 लाख असेल तर आपण समजू पुण्यामधनं हे 1 लाख गाड्या उचलल्या जातील.
बापरे.
मेट्रोचा एवढा फायदा होईल, याचा नक्कीच ट्रॅफिकमध्ये आपल्याला फायदा दिसेल. पण जरी लोकांनी ऑन बाय रोड ट्रॅव्हल करणं प्रेफर केलं, त्यांच्यासाठी पण आपण खूप सारे पार्किंग स्पॉट्स डिसाईड केलेले आहे. त्यांच्यासाठी पण सोयीचे एकदम रस्ते वगैरे त्यांना आपण सांगितलेले आहे.
आपण आपल्या घराला जसं स्वच्छ ठेवतो तसं बाप्पांच्या दर्शनाला जाताना सुद्धा आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी पुणेकर आपली आहे बरं का. कुठेही तुम्हाला कचरा दिसला तर उचलून तो डस्टबिनमध्ये टाका. हातामधलं जे निर्माल्य असेल तर ते निर्माल्य कलशामध्ये टाका, कारण बाप्पांना चांगल्या ठिकाणी आणि स्वच्छ ठिकाणी ठेवणं ही आपली जबाबदारी आहे, नाही का? तुम्ही आता ऑन फील्ड असता आणि भरपूर एक्सपिरियन्सेस तुमच्या समोर येत असतील. मला विचारायचंय तुम्हाला की असे एखादं कारण जे अतिशय मजेशीर आहे लोकांनी दिलंय ट्रॅफिक व्हायोलेट करण्यासाठी?
एक मी भाविकाशी बोलत होतो जेव्हा ट्रॅफिक जेव्हा व्हायोलेट केलं, त्याला विचारलं असं का करतो, तो म्हणतो साहेब बाप्पानी आम्हाला बोलवलं होतं म्हणून ट्रॅफिक करत दिलं. असे काही भरपूर कारण आम्हाला ऐकायला मिळतात मॅडम.
पण असा एखादा दिवस या गणेशोत्सवातला जो तुम्हाला फारच आव्हानात्मक वाटला आतापर्यंत?
नक्कीच जो गणपती विसर्जनाचा दिवस आहे खरंच आव्हानात्मक आहे, कारण की एवढ्या मोठ्या संख्यावर भाविक रस्त्यावर असतात, त्यांचं मिरवणूक काढल्या जाते, खूप मोठं चॅलेंज आहे.
आणि सगळ्यात गोड क्षण जर मी विचारला तुम्हाला गणेशोत्सवातला तर?
सगळ्यात गोड क्षण मॅडम, जे मंडळांचे कार्यकर्त्यांना लहान लहान मुलं असतात ना, ते जेव्हा आमच्याकडे येतात, पोलीस काका हा प्रसाद घ्या, तर ते खूपच गोड वाटतं बघायला आणि खरंच छान वाटतं आम्हाला.
अगदीच. आता तुम्ही इतके कार्यरत असतात, बट सगळ्यात आव्हानात्मक जसं तुम्ही म्हणाले गणेश विसर्जनाचा दिवस असतो, त्यासाठी आपण पुणे पोलिसांनी काय बंदोबस्त केलेला आहे यावर्षी?
आता जो मिरवणुकीचा दिवस आहे मॅडम, मिरवणुकीच्या दिवशी पूर्ण जे 4 मार्ग आहेत मिरवणुकीचे मार्ग, टिळक रोड आहे, लक्ष्मी रोड आहे, त्याच्यानंतर कुमठेकर मार्ग आहे, केळकर मार्ग आहे, त्या सगळ्या मार्गांवर आम्ही हॉकर आणि एन्क्रोचमेंट फ्री करण्याचा निर्णय घेतलेला आहे. पूर्ण जागेजागी हॉकर्स वगैरे काढल्या जात आहे, नंतर मग एन्क्रोचमेंट सगळ्यांचे काढल्या जात आहेत, हॉकर्सला बसू देत नाहीये. त्याच्याने जो पहिले जो रस्ता छोटा होता त्याला कमी कमी तेवढाच स्पेस मिळायला पाहिजे, अजून तो छोटा व्हायला नाही पाहिजे. दुसरी गोष्ट, सगळ्या मंडळांकडनं आम्ही माहिती घेतलेली आहे की त्यांना कोणत्या टाइमला निघायचं, त्यांना आम्ही स्लॉट्स दिलेले आहे, कोणत्या टाइमला निघणं त्यांच्यासाठी सोयीचं राहील, त्या प्रकारे त्यांना नंबरिंग आणि दिल्या जाईल, पासेस दिल्या जाईल, नंतर मग एक एक करून दिल्या जाईल. यावेळेस आपण CP सरांच्या ज्या सूचना आहेत, वरतून ज्या वरिष्ठांच्या सूचना आहेत त्या प्रकारे नंबर ऑफ पथक वगैरे डिसाईड केलेले आहेत. या सगळ्यांनी मी म्हणतो की यावेळेस मिरवणूक एकदम चांगली राहील, सोयीची राहील सगळ्यांसाठी. वरतून जागेजागी आपण पोलीस मदत केंद्र, वॉच टॉवर्स हे तर उभारणी केलेलीच आहे.
अगदी स्वतःच अख्खं पुणे आपल्याला बघतंय, त्यांच्यासाठी काय सांगाल या गणेशोत्सवात?
मी अख्ख्या पुण्याला सांगेल की पुणेकर जास्तीत जास्त संख्येमध्ये दर्शनासाठी या.
पोलीस प्रशासन तुमच्यासाठी सज्ज आहे, कटिबद्ध आहे की तुमचं दर्शन व्यवस्थित होईल, भयमुक्त होईल, बिना काही त्रासाचं होईल. पण हे सगळं दर्शन घेताना आपण पण एक जबाबदारी घ्या की आपली सुरक्षेची जबाबदारी आपली पण आहे. बिलकुल नियमाचा भंग करू नका, रॉंग साईड्सला जाऊ नका. जिथून फ्लो येत असो, कुठे कुठे आम्ही सिंगल वे, डबल वे केलेले आहे, कुठे स्टॉपेजेस केलेले आहे, त्यांचं तुम्ही पालन करा. कारण की चुकीच्या डायरेक्शनमध्ये जाणं हे तुमच्यासाठी पण, तुमच्या सेहतासाठी पण त्रासदायक राहील.
गणपती बाप्पा म्हणजे विघ्न हरणारा देवता. त्यामुळे तुमच्याही आयुष्यात कुठल्याही पद्धतीची विघ्न आली तर 112 किंवा 1090 हा नंबर डायल करा आणि उकडीचे मोदक खात आनंदाने हा गणेशोत्सव साजरा करा. म्हणा गणपती बाप्पा मोरया.